जागतिक पर्यटन स्थळ म्हणून ओळख असलेल्या माथेरान शहरात शासनाच्या नगरविकास विभागाकडून मलनिसारण प्रकल्प व्यवस्थापन प्रकल्पाच्या कामासाठी पन्नास कोटी निधी मंजूर झाले असून सध्या सदर कामाला ठेकेदाराकडून सुरुवात करण्यात आली आहे. मात्र सदर कामासाठी माथेरान शहरातील सर्व रस्ते खोदण्यात आले आहेत, त्यामुळे रस्त्यावर जागोजागी मातीचा राडारोडा पसरला आहे. तर मलनिसारणासाठी टाकण्यात आलेली पाईपलाईन व बांधण्यात आलेल्या चेंबर्समध्ये पिण्याच्या मुख्य पाईपलाईन व भूमिगत विद्युत वाहक केबल येत असल्याचे चित्र समोर येत असल्यामुळे जनतेचे पन्नास कोटी रुपये खर्च करून महाराष्ट्र शासनाचा नगरविकास विभागाकडून माथेरानकरांच्या आरोग्यास हितकारक व आरोग्यास धोका निर्माण करणारा आहे का? तर या आधी नेहमी सोशल मीडियाच्या माध्यमातून नगर परिषदेच्या भ्रष्टाचार व आर्थिक नुकसानीबाबत समस्या मांडणारे नेते मात्र या कामासंदर्भात मूग गिळून बसलेत का, असे प्रश्न मात्र माथेरानकर व इतर स्थानिक राजकीय नेते मंडळी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे.
नमस्कार. आज आपण पाहत असाल या माध्यमातून मी आपल्याला सगळ्यांना कळवू इच्छितो की माथेरानमध्ये एस टी पीचे जे प्लॅन्ट आता आलेले आहे, एस टी पीचे जे काम चालू आहे ते अतिशय माथेरानच्या लोकांच्या आरोग्याला धोकादायक आहे. कारण जे चेंबर बांधतायत त्यामधून माथेरानचे जे पिण्याच्या पाण्याची लाईन आहे, एम ई सी बीचे कॅबल आहे, हे बहुतेक चेंबरमध्ये आपण पाहत असाल तर तिकडून गेलेले आहेत. आणि त्या चेंबरमध्ये उद्या अमोनिया वायू, कारण का त्यामध्ये हॉटेलचं किचन वेस्ट येणार आहे, बाकीचे मलमूत्र येणार आहे आणि त्यामध्ये चेंबरमध्ये म-, अमोनिया वायू तयार होईल आणि अमोनिया वायूमुळे पिण्याच्या पाण्याचा पाईप खराब होईल. तसंच त्यामध्ये जो कॅबल गेलेला आहे तो कॅबलचा स्फोट होऊन त्या ठिकाणून चालणाऱ्या पर्यटकाला जीवितहानी होणार आहे. आणि जो पाईप पण वापरला जाते आपण पाहत असाल तर फक्त सहा इंचाचा पाईप, कारण ह्यापूर्वी जो पाईप आम्ही वापरलेले नगरपालिकेने ते दोन फुटाचे होते, कुठे एक फुटाचा होता, तर ह्या मेन रोडला तरी निदान दहा इंची तरी किंवा एक फुटाचे तरी पाईप पाहिजे होते. आणि अतिशय नियोजन शून्य असं काम चाललंय, कारण त्यांनी एम ई सी बीला, वॉटर सप्लायला कोणालाही विश्वासात न घेताना ही लाईन टाकतायत. त्यामध्ये एम ई सी बीला आणि वॉटर सप्लायला त्यांनी विश्वास घेतला, कारण तिथून त्यांच्या पाण्याच्या लाईन जातात, कॅबल जातात, तर त्याच्या बाजूला यांनी ते करायला पाहिजे, कारण हे ठेकेदार आहे ते काम करून निघून जातील. त्यानंतर नगरपालिका हे मेंटेनन्स करायला काम कधीच शक्य होणार नाही. आणि बांधकाम करत आहे, सुक्या विटा लावतायत, ग्रीडनी बांधकाम करतात आणि लगेच प्लॅस्टर करतात आणि लगेच ते माती टाकून ते बंद करतात, कारण बांधकाम हे रेतीनेच करायचं असतं आणि कमीत कमी त्याला तीन दिवस ते चार दिवस त्याला क्युरिंग झाली पाहिजे. विटाही भिजवत नाही, क्युरिंगही करत नाही, प्लॅस्टर लगेच एका दिवसात चेंबर बांधतात, एका दिवसात बांधकाम करतात, प्लॅस्टर करतायत सुकं सुकं आणि त्याच्यावर माती खेचली जाते आणि ते भरू, भरून टाकतात. तसंच हे पाणी जे चेंबर केले रोडवर हे पावसाळ्यामध्ये अतिशय धोकादायक आहेत, कारण हे ओव्हरफ्लो होणार, शंभर टक्के ओव्हरफ्लो होणार आणि तो माल सगळे जे घाण असेल ती रस्त्यावर येणारे पर्यटक जाणारे, तो पर्यटकाला ते घाण दिसणारे, मातेच्या लोकांच्या हिताला आणि मात्यांच्या आरोग्याला हे धोकादायक आहे का लायक आहे हे आपणच प्रशासनाने ठरवावं. आणि जर हे काम त्वरित थांबवलं नाही तर आम्ही माथेरानचे माथेरानकर याचं तीव्र आंदोलन करू आणि मोठा हे छेडू आणि त्यानंतर हे काम आता त्वरित प्रशासनाने शासनाने बंद पाडावं.
कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, माथेरान, कर्जत.